शिवसेनेवरती मातोश्रीवरती टीका केल्यानंतर राज्यातील नव्हे देशातील बहुतांश नेत्यांना पुन्हा पश्चाताप झाला आहे. त्यामध्ये नेते महाराष्ट्रातील असो किंवा देशातील असो, त्यामध्ये नारायण राणे असतील किंवा रामदास कदम असतील. रामदास कदमांना तर आता आमदारकी नाही आणि कोणत्याही प्रकारचं पद जवळ नाही. त्यांची राजकारणातून बाजूला सारल्याची ही सध्या पद्धत मातोश्रीला चांगलीच रुचली आहे. त्यामुळे रामदास कदम भर मीडियासमोर येऊन मोठ्या मोठ्याने रडत होते. याचाच फटका त्यांना आगामी सर्वच निवडणुकांना बसणार हे आता निश्चित झालं असतानाच दुसरं नाव येते म्हणजे नारायण राणे. नारायण राणेंना शिवसेना सोडल्यानंतर दोन ते तीन वेळा मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागले. मुख्यमंत्री राहिलेला माणूस ठाकरेंना त्रास दिल्यामुळे पडतो हे आता निश्चित झाले असल्याने नारायण राणे देखील आता मातोश्रीच्या वाटे जाऊ लागले नाहीत. आणि आता किरीट सोमय्या, शिवसेना उद्धव ठाकरेंची सत्ता आली तेव्हापासून ठाकरेंच्या पाठीमागे लागलेले हे नेते आता मात्र उद्धव ठाकरेंच्या नादी लागल्यानंतर आपण नाहीसं होतो, आपलं राजकारण संपतं, आता यांना समजू लागलंय. वेगवेगळे नेते मोठमोठ्याने रडतात, आता त्यामध्ये किरीट सोमय्यांचं देखील नाव पुढे येऊ लागलंय. उद्धव ठाकरे यांच्या आग्रहामुळे भाजप नेत्यांनी मला पत्रकार परिषद सोडून जाण्याचे निर्देश दिले होते, तेव्हापासून आजपर्यंत मी भाजपचा फक्त फक्त एक सदस्य आहे असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे मला आता भाजपच्या एकाही पदावरती ठेवू नका, जर ठेवलं असेल तर तो माझा अवमान असेल, माझा अपमान असेल, असं थेट थेट धडधडीत पत्र आज किरीट सोमय्यांनी रावसाहेब दानवे यांना पाठवलं आहे. म्हणजे ठाकरेंनी ठाकरेंशी ज्याने ज्यांनी पंगा घेतला आहे त्याचं त्या पक्षातील राजकारण पूर्णतः संपलेलं पाहायला मिळत आहे. ते मग रामदास कदम असो किंवा नारायण राणे असो किंवा आताचे किरीट सोमय्या असो, ज्याने ज्याने ठाकरेंचा नाद केला ते आता राजकारणाच्या बाहेर फेकून दिले गेले आहेत. मित्रांनो, याचमुळे आपणासही माहीत आहे की उद्धव ठाकरे आगामी काळात किरीट सोमय्यांना रडवणार आणि पुन्हा त्यांना घरी बसवणार, हीच तर ताकद ठाकरेंची आहे. शिवसैनिकांच्या बळावर हे संपूर्ण चालतंय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.